पालघर पोटनिवडणुकीतील पराभवानंतर Shivsena सत्तेतून बाहेर पडण्याच्या मोठ्या चर्चा रंगल्या होत्या. त्यामुळे सेनेनं सत्तेतून बाहेर पडावं की नको याबद्दल ठाण्यातील शिवसैनिकांना काय वाटतंय जाणून घेतले आमचे प्रतिनिधी गोविंद शेळके यांनी.
साम दाम दंडभेद यामुळे गाजलेली पालघर लोकसभेची निवडणूक नुकतीच झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवाराचा विजय झालेला असला तरी या निवडणुकीनंतर Shivsena भाजपाच्या ताणल्या गेलेल्या संबंधाची मोठी चर्चा सुरू आहे. याच निवडणुकीनंतर यापुढे कधीही भाजपासोबत आम्ही युती करणार नाही अशी घोषणा Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे आणि भाजपासोबत शिवसेनेनं सत्तेमध्ये राहायला हवं का याबाबत शिवसैनिकांशी आपण चर्चा करणार आहोत.
काही गोष्टी अशा असतात ज्या पक्षप्रमुख काही गोष्टीवर निर्णय घेऊ शकतात, त्याचा आम्ही निर्णय घेऊ शकत नाही. सत्तेत कदाचित सत्तेतून बाहेर पडलं तर त्यांच्या बाकीचे म्हणजे ॲक्च्युली ज्या कूटनीती आहेत त्या Shivsena सत्तेतून बाहेर पडल्यावर ती लोकं वापरू शकतात आणि कदाचित Shivsena सत्तेतून बाहेर पडल्यावर सरकारसुद्धा गडगडू शकतं आणि परत त्या मुदतपूर्व निवडणूक आणि या काही गोष्टी टाळण्यासाठी उद्धवसाहेब सत्तेतून बाहेर पडत नाही आहेत. भाजपाला सत्ता मिळाल्यानंतर त्यांना जो माज चढला सत्तेचा, म्हणजे शिवसैनिकांना त्रास देणं, प्रत्येक गोष्टी, जे काही गोष्टी आता महामंडळ होती ती पण केली नाही त्यांनी. बऱ्याच गोष्टी मुळात आमच्या एवढं सत्तेत आमचं 63 आमदार असून शिवसेनेला हवी तशी मंत्रिपद दिली नाही. केंद्रात देखील त्यांचे 4 खासदार आहेत त्यांना 2-2 मंत्रिपद आणि शिवसेनेचं 19-20 खासदार आहेत तरी पण शिवसेनेला फक्त एकच मंत्रिपद. हा अन्याय झाला. सुरुवात तिकडनं झालेली आहे, आम्ही वार करायला सुरुवात केली आहे.
शिवसेनेने सत्तेमध्ये राहावं का नाही हा निर्णय पक्षप्रमुख उद्धवसाहेब घेतील, कारण की ते त्यासाठी सक्षम आहेत. कारण की आम्ही शिवसैनिकांचं तर म्हणणं आहे की सत्य राहू नये, परंतु तो निर्णय संपूर्ण उद्धव साहेबांचा आहे.
तुमची तयारी आहे का पुढच्या निवडणुकीत भाजपासोबत काम करण्याची?
आमची तयारी नाही आहे भाजपासोबत काम करण्याची, पण शेवटी पक्षप्रमुख जो निर्णय घेतील तो आम्हाला हे राहील.
वैयक्तिक मत तर माझं त्यांच्याशी युती करायचीच नाही आहे, कारण ते बोलतात पार्टीत आम्ही वार नाही केलं, त्यांनी वार केलेले आहेत. आम्ही वार केलेले नाहीत, त्यांनी वार केलेले आहेत. आता तुम्ही पाहिलात पूर्ण पालघर ह्यात पूर्ण मशिनी कमीत कमी 4 ते 3-4 तास बंद होत्या, तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी त्यांचे मतं वाढतात. आता हे त्यांची सत्तेचा त्यांनी उपयोग करून ते सगळं हे केलेलं आहे.
राजीनामे तर केव्हाही तयार आहेत. उद्धवजी ज्या दिवशी सांगतील त्या दिवशी ते राजीनामे तयारच असतात. राजीनामा देणं हा विशेष भाग राहिला नाही. आज जरी उद्धवजींनी आम्हाला सांगितलं असतं की आम्ही लोकांना की राजीनामा द्या, तर त्या क्षणाला तिथे राजीनामा दिले असते समज. आणि आता आम्हाला त्यांची तिकडे इच्छाच नाही राहिलेली. राजीनामे द्यायचे का नाही द्यायचे तो भाग वेगळाच राहिला. आता ते मनापासून आमच्या याच्यावर काम करायची इच्छाच राहिली नाही आमची. तर वरचे लोक जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार आहे. आणि माझं वैयक्तिक मत आहे, हे जी EVM machine आहे त्या मशीनवरती न वोटिंग घेता जे पूर्वी होत होतं वोटिंग बॅलेट पेपरवर, त्या बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी आणि शिवसेनेची ताकद काय आहे हे त्यांनी आजमावी आणि त्यांची ताकद काय ते त्यांनी आजमावी, हे त्यांनी करून दाखवावं आणि त्यांनाही कळेल.
आणि त्यांची ताकद काय ते दाखवावं.
आणि मी तर म्हणतो ठाण्यातले लोकसभेचे मतदार जेव्हा होईल ना तेव्हा त्यांना ते कळेल की किती मताधिक्याने आम्ही निवडून येऊ ते.
भाजपसोबत लढण्याची, भाजपसोबत काम करण्याची
बिलकुल इच्छा नाही आहे, बिलकुल भाजपसोबत जायची इच्छा नाही, त्यांचा प्रचार करायची पण इच्छा नाही आम्हाला.
इच्छा नाहीच आहे, पण शेवटी पक्षप्रमुख जो निर्णय घेतील त्याचा अधिकार.
पक्षप्रमुख सांगतील म्हणून, पण तरी पण आम्हाला आमचा पक्षप्रमुखावर विश्वास आहे की ते आम्हाला BJPचा प्रचार करा सांगणार सुद्धा नाही आहेत.
मला वाटतं का की आता सत्तेतनं बाहेर पडायला पाहिजे? एक वर्ष निवडणुकीला राहिलं, कदाचित वातावरण वेगळं असू शकेल आत्ता जर बाहेर पडलो तर.
आमची इच्छा भरपूर आहे, पण शेवटी नेते लोक जो निर्णय घेतील तो आमची तर इच्छा आजच होती की आम्हाला की आज जरी सांगितलं असतं नेत्यांनी की आम्ही पक्ष हे करतोय तरी आमची आज आम्ही फटाके वाजवले असते इथे. जर असा प्रकार झाला असता तर आम्ही फटाके वाजवून त्यांचा आनंद सोहळा साजरा केला असता.
आणि आम्ही पण म्हणतोय की त्यांनी ते निर्णय घ्यावं की झटपट, म्हणजे आम्हाला तरी ते जरा बरं वाटेल. कारण किती सहन करायचं, आज या मसनीमध्ये चाललंय, उद्या उद्या काय आणखी होणार, त्यापेक्षा त्यांनी लवकर निर्णय घ्यावा. पण शेवटी आम्ही कार्यकर्ता म्हणून मी बोलतोय, शेवटी पक्षप्रमुख निर्णय घेतो तो आम्हाला मान्य आहे.
जर वेगळं लढण्याची घोषणा झाली, भाजपासोबत युती न करण्याची घोषणा झाली, तुमची सगळ्यांची तयारी आहे का लढण्याची?
100%, सगळ्यांची, 100%.
100%.
आपण पाहू शकतोय, जर उद्धव ठाकरेंनी असा निर्णय जाहीर केला सत्तेतनं बाहेर पडण्याचा किंवा स्वतंत्र लढण्याचा, तर शिवसैनिकांची पूर्ण तयारी आहे. इतकंच नव्हे तर उद्धव ठाकरेंनी आज जरी घोषणा केली सत्तेतनं बाहेर पडण्याची तरी देखील फटाके वाजवून आम्ही तो आनंद साजरा करू अशा भावना शिवसैनिकांमध्ये आहेत. त्यामुळे आता Shivsena नेतृत्व काय निर्णय घेतं याकडे शिवसैनिकांचंच नव्हे तर साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. कॅमेरामन विनयसोबत निनाद करमरकर, ABP Majha, Thane.